ज्ञानोबाराय हे सर्वसामान्य व्यक्ती नाही. ऐका, देवाचं वर्णन करायचं असेल तर देवाच्या तोलामोलाचा अधिकारी लागतो. देवाचं वर्णन जर त्याला ज्याला करायचं त्यानं काहीतरी देवाची साधना केलेली असावी, देव त्याला कळालेला असावा. नुसतं वाचिक तप झालं आणि देव कळाला नाही हो, सर्व प्रकारचं तप त्याला करावं लागतं तेव्हा देव तेव्हा कळतो. देव कळायला एवढा सोपा आहे का? अहो, किती जरी सोपा सांगितला असेल पण कळता कळता माणूस मातीत जातोय तरी देव भेटत नाही. काय कारण? देव भेटणं, देव भेटणं याच्यासाठी आपणही अधिकारी पाहिजे. त्या अधिकाराचे माऊली आहेत. पा माऊली ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. ज्ञानाचे सागर ज्ञानोबर आहे, वर्णन केलं. नाथ महाराज म्हणतात ज्ञानोबा अनाथाची माया आहे. सुंदर. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय, एका जनार्दनी पाय, वंदित सो न पाहे याती कुळाचा विचार, न पाहे याती कुळाचा विचार. ज्ञानोबाराय अनाथाची माया, ज्ञानोबरायचं वर्णन आहे. ऐका, ज्ञानोबरायचं वर्णन आहे. तुम्ही म्हणा ज्ञानोबरायचं संतांनी वर्णन केले हो, पण ज्ञानोबाराय अधिकारी पुरुष आहे का? अधिकारी पुरुष अहो कितीतरी उदाहरणं सांगता येतील, पण मी उदाहरण सांगून वेळ घेणार नाही. ऐका, निर्मुत ज्या रेड्याला बोलता येत नाही अशा रेड्याला बोलवण्याचं सामर्थ्य ज्यांच्याकडे आहे त्यांचं नाव आहे माऊली, अधिकारी पुरुष. अहो जड भिंती, चांगदेव महाराज वाघावर बसून आले, पण ज्ञानोबाराय वाघावर गेले नाही. जड भिंतीला सांगितलं चल ग बाई, जड भिंत चालली, जड भिंती. अधिकारी पुरुष. अजून काय सांगावं? स्त्रियेचा तो केला पुरुष उभा, एवढं सामर्थ्य आहे कोणाकडे? अधिकारी पुरुष. अजून सांगतो, मरण आणि मेल्यानंतर जिवंत करणं एवढं सोपं नाही. मेले माणूस.